नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. भाकरीची रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे जे नवीन शिकणाऱ्या मुली वगैरे असतील, काही मुलंसुद्धा शिकतात बरं का, म्हणजे आता मा माझी मुलंसुद्धा थोडं थोडं शिकायला लागलेत. तर म्हटलं चला हा असा एक व्हिडिओ आपण शेअर करूया की भाकरी कशी करायची. तर इथं मी पीठ वगैरे घेतले, तुम्हाला दाखवतेच. आणि प्रॉपर पद्धतीने मी चार भाकरी करणार आहे. तर चार भाकरीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते आज. छोट्या छोट्या पातळ आणि छान टम्म फुगलेल्या कशा भाकरी करायच्या, ज्या नवीन नवविवाहित मुली आहेत किंवा ज्या शिकणाऱ्या मुली आहेत, ज्या हॉस्टेलला राहतात, हॉस्टेलला म्हणण्यापेक्षा ज्या रूम करून वगैरे राहतात आणि त्यांना भाकरी वगैरे करायची असते, म्हणजे सामान वगैरे घेऊन सगळेजण राहतात ना, त्यावेळी हे सगळ्या गोष्टी करू शकतात. तर आत्ता ही भाकरीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज मी हा नवीन ड्रेस वेअर केलेला आहे. हा स्टोल जुनाच आहे, पण म्हटलं चला सांगूया हे हा, कारण हा कुठल्याही व्हिडिओमध्ये आजपर्यंत तरी घातलेला नाही आहे. आज पहिल्यांदा मी घातला आहे आणि म्हटलं चला आज आपण छान असा भाकरीचा व्हिडिओ करूया. तर चला स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि कशा होत आहेत भाकरी हे तुम्ही <clears throat> continue पहा. ज्या मुली वगैरे आहेत ज्यांना भाकरी शिकायची आहे, काही काही लेडीजना ना भाकरी भरपूर आवडत असते, पण करण्याविना त्या क म्हणजे कधी करायची किंवा करायचा कंटाळा येतो म्हणून करत नाहीत. माझं तर कसं होतं, मलाच भाकरी प्रॉपर स्वतःला आवडते, त्यामुळं माझ्याकडं रोजच्या रोज भाकरी बनते. अगदी सकाळी नाही झाली तर मी संध्याकाळी भाकरी करतेच, अगदी दोन तरी. तर त्यामुळं म्हटलं चला हा व्हिडिओ आपण शेअर करूया. भाकरी करणं अगदी सोपं आहे, त्यामध्ये काही फार क्लिष्ट वगैरे असं काही नाही आहे. भाकरी करायचं बऱ्याच जणींच्या म्हणजे जीवावर येतं, चपाती करायला जास्त प्रेफरन्स दिला जातो, पण आता माझं तर वेट लॉस चालू आहे, त्यामुळे मला रोजच्या रोज भाकरी करावी लागते. म्हणजे मी भाकरीला प्रेफरन्स माझा पहिल्यापासून आहे आणि वेट लॉस चालू केल्यापासून भाकरी जास्त केली जाते. तर म्हटलं चला हा व्हिडिओसुद्धा आपण तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि व्हिडिओ कसा होतोय काय आहे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पाहत राहा. ज्वारीच्या पिठाच्या भाकरी मी करणार आहे. तर इथं पीठ घेतलंय, चाळून पाणी घेतलंय, इथं कापड घेतलंय भाकरीला लावायला, मला कापड वापर करते मी. आणि तव्यामध्ये पाणी ठेवलंय. पीठ छान असं चाळून घेतलंय आणि मध्ये मधोमध असा ना खड्डा करायचा, ज्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. आणि हे गरम पाणी मी तव्यामध्ये करायला ठेवले, पाणी छान असं उकळलंय. ह्या पाण्याला उतवणी घेणं असं म्हणतात, म्हणजे पाणी आणि पीठ कालवणं याला उतवणी घेणं असं म्हणतात. तर चला आता पाणी छान असं उकळलंय, आता हे घालूया या पिठामध्ये. मस्त. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एखादी जरी मुलगी ना हा व्हिडिओ माझा पाहिल्यानंतर भाकरी शिकली तरी मला हा व्हिडिओ केल्याचं सार्थक वाटेल. तर चला आता ही उतवणी तर घेतलेली आहे, ट्रायपॉड इकडं बाजूला ठेवते कारण शूट करण्यासाठी मी हातामध्ये घेतला.
आता काय करायचं आहे, हे हळूहळू आपल्याला पीठ सगळं यामध्ये मिक्स करायचं आहे. आत्ता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे सगळं आत्ता करायला लागले, नाहीतर हे खड्डा करणं वगैरे असं मी काहीच करत नाही आहे. तर चला आता हे झाले आपलं, हे उलटणं चांगलं स्वच्छ करूया. माझ्याकडे मोठी आहेत उलटणी, पण ते आता धुवायला टाकलेत सगळी. आता यामधलं मी साईडचं थोडंसं पीठ काढून ठेवणार आहे, कारण ह्याच्या खूप जास्त भाकरी नको आहेत मला करायला. मला चारच भाकरी करायच्या आहेत आणि त्या हिशोबानेच मी ते पाणी गरम घातले त्यामध्ये. तर ठीक आहे, चला आता हे एवढं झालं, अजून थोडंसं गरम आहे पण मिक्स करायलाच पाहिजे आपल्याला. जेव्हा जास्त जास्त भाकरी असतात असतात ना तर त्यावेळी हे असं करून आम्ही म्हणजे असं ठेवलं जातं आणि मग आपल्याला जेवढ्या पिठाची करायची तर तेवढंच एवढं एवढं आपण मळायचं. पण आत्ता मी हे सगळं असं मळून घेणार आहे पीठ. तर हे बघा असं या पद्धतीनं. ह्यामध्ये मी एक कॉटनचं हे पांढरं कापड माझं भाकरी करायचंच आहे, तर हे हळूहळू पाणी घालून ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान असं भाकरीचं पीठ चांगलं अगदी मर्दून मर्दून मळायचं, म्हणजे भाकरी अगदी मऊसूत आणि टम्म फुगल्या जातात. व्हिडिओ स्किप न करता मी तुम्हाला दाखवणार आहे हे, कारण भाकरीचं पीठ मळण्याचीच एक टेक्निक चांगली आहे, म्हणजे जर ठेवली ना आपण तरच भाकरी छान होतात. आणि भाकरीच्या पिठाला असं छान मर्दून मर्दून असं मळायला लागतं. वेट लॉस जर्नी चालू केल्यापासून तर माझ्या रोजच्या रोज भाकरी म्हणजे सकाळी पण कधी कधी मी करते आणि संध्याकाळी तर असतातच असतात. आणि त्याच्या अगोदर पण आमच्या घरात सगळ्यांना भाकरी पण आवडते, त्यामुळं रेग्युलर बेसिसवर संध्याकाळी तर असतेच भाकरी. कारण सकाळी कसं होतं, डब्बा वगैरे असतो, त्यामुळं भाकरी करणं होत नाही, मग एकट्यापुरतीच कुठं करायची भाकरी म्हणून केली जात नाही. आता हे थोडंसं ना पहिली स्टेप बघा ही, असं मी थोडंसं हे मळून घेतलंय आणि आता हे सगळं पीठ बाजूला ठेवून देणार आहे. आणि आता जेवढी भाकरी मला करायची आहे मोठी छोटी जेवढी, तर तेवढं मी इथं यामधलं पीठ घेणार आहे. अजून थोडंसं पाणी घेते, इथं साईडलाच फिल्टर आहे, पाणी घेतलंय मी. आता थोडं थोडं पाणी म्हणजे मला जसं लागणार आहे ना तर त्या पद्धतीनं हे पाणी घेऊन मी छान असं हे पीठ मळून घेणार आहे. हे जेवढं पीठ घेतलंय ना तर एवढा काही गोळा होणार नाही आहे, कमी होईल गोळा, पण मळताना तर थोडंसं जास्त घ्यायलाच पाहिजे यासाठी घेतलंय. आणि हे साईडला ठेवून द्यायचं पीठ.
आणि ज्या आपण भाकरी करायला गोळा तयार करणार आहे तर ते पीठ छान चांगलं मर्दून मर्दून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं आपण छान असं मर्दून ना पीठ तर तेवढी ती भाकरी छान आणि एकदम मस्त गोल गरगरीत टम्म फुगणारी, चिरा न पडलेली छान अशी होते भाकरी. तर बघू शकता इतकं स्मूथ आणि छान म्हणजे हेच झाले ना पीठ मस्त असं. तर अजून थोडा छान असा गोळा करून घेते. तर हा बघा आपला गोळा छान असा तयार झालाय. मीडियम साईजचा मी गोळा बनवलाय मस्त असा. अशा पद्धतीनं गोळा बनवायचा. आता सगळ्यात पहिले तर इथं आपल्याला पीठ घ्यायचं आहे, तर थोडंसं इथं पीठ घेते आणि हा गोळा पिठावरती ठेवायचा. मस्त अशी आपल्याला भाकरी थापून घ्यायची. प्रत्येकाची भाकरी थापण्याची पद्धत वेगळी असू शकते, माझीसुद्धा वेगळी तुम्हाला वाटू शकते, म्हणजे जे जे कोण भाकरी करत असतील लेडीज त्यांना. तर बघा साईडची पहिली ना कडा आहे त्याच्यावरती बोटं छान अशी थापत थापत ना मधला भाग थोडासा फुगीर ठेवायचा, कारण नंतर आपल्याला तो छान असा करता येतो. तर एवढी भाकरी थापून झाली की दोन्ही हातांनी ही भाकरी बडवून घ्यायची आपल्याला. करणार आहेस काय? तुला पण उपयोगी येते बघ शिकलास तर. सत्यजित वाकून बघायला लागले कॅमेऱ्यामध्ये. तर बघा दोन्ही हाताने बडवल्यानंतर भाकरी एवढी गोल झाली छान अशी. आणि मला एवढी एवढीच करायची, ह्याच्यापेक्षा मोठी नाही करणार आहे. तर थोडीशी जास्त पण पातळ नाही, थोडीशी जाडसर असते भाकरी माझी. ची स्टेप म्हणजे आपल्याला तवा तर गरमच आहे आणि तव्यावरती आपल्याला भाकरी टाकायची आहे. तर मी अशा पद्धतीनं भाकरी टाकते बघा, मस्त अशी आपली भाकरी. आणि आता हे जे कॉटनचं कापड आहे तर त्याच्यानेच मी पाणी लावून घेते. मला ते हाताने पाणी लावायला आवडतच नाही पहिल्यापासूनच. कॉटनच्या कपड्यानं पाणी लावायचं मस्त, सगळीकडं छान लागतं. भाकरी दाखवते जवळून तुम्हाला बघा. हे वरचं पाणी लावलेलं जेव्हा सुकणार आहे ना तर त्यावेळी आपल्याला ही भाकरी पलटी करायची आहे. आता भाकरीवरचं भाकरी बघा असं केलं तरीसुद्धा म्हणजे खालून सुटायला लागले, म्हणजे वरचं पाणी पण सुकले आणि कोरडं झालंय वरचं पाणी, म्हणजे पाणी सुकले, भाकरी कोरडी झाली. तर आता काय करायचं आहे, अगदी एखादा मिनिट एखाद दुसरा मिनिटच लागतो ही प्रोसेस व्हायला.
भाकरी पलटून घ्यायची अशा पद्धतीनं. थोडेसे बारीकसे चट्टे दिसत असतील तुम्हाला, जेणेकरून भाकरी खालच्या बाजूने थोडीशी पचले आहे हे समजते. मी हा भाकरीचा प्रॉपर व्हिडिओ का करायचं ठरवलं माहिती आहे काय, कारण आता गरजच वाटायला लागली मुलांनासुद्धा म्हणजे शिकवण्याची गरज आहे. मग आपण असं समोरासमोर तर काही प्रत्येक वेळी असतीलच असं नाही, आपला व्हिडिओ बघूनसुद्धा शिकू शकतात मुलं. यासाठी म्हटलं चला आपण भाकरीचा व्हिडिओ सगळ्यांच्या बरोबरच शेअर करू. तुम्हाला कसा वाटतोय भाकरीचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं आपली ही भाकरी आत्ता पचायला लागली, दुसऱ्या बाजूने आपल्याला ती फुगवून घ्यायची आहे गॅसच्या दुसऱ्या ह्या स्टोवरती. तर ह्या हा आता बघा छान असा हा झालाय तयार भाकरी. आता मी इकडचा गॅस लावणार आहे. दुसऱ्या गॅस शेगडीवरचा म्हणजे स्टोव मी पेटवलेला आहे आणि त्याच्यावरती ही भाकरी आपल्याला अशी उपडी टाकायची. आता भाकरी छान अशी फुगून टम्म होईल तयार, बघू शकता मस्तच. त्याच्यामध्ये अडकलं. अगदी दोन मिनिटामध्ये आपली भाकरी छान अशी फुगले. इथनं हवा गेल्यामुळे ते फुगलेला दिसला नाही आहे फुगा. दुसरी भाकरी मी दाखवते तुम्हाला. तर ही बघा आपली भाकरी मस्त अशी तयार झाली. तर इथं भाकरी तयार झाली आणि आता ही दुसऱ्या गॅसवरती आपल्याला टाकायची आहे. टम्म फुगणार आहे ही भाकरी, तुम्ही बघू शकता. ज्या नवीन नवीन श म्हणजे शैक्षणिक वर्षामध्ये शिकणाऱ्या मुली वगैरे आहेत किंवा नवविवाहित आहेत त्यांना हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरेल. बघू शकता मस्त अशी आपली भाकरी तयार व्हायला लागली. आणि कोण कोण भाकरी रोज करता मला कमेंट करून नक्की सांगा. पद्धतीनं दोन्ही बाजूला मस्त अशी ही भाकरी फुगवायची आहे आणि दोन भाकरी माझ्या तयार झालेत, बघू शकता. या ठिकाणी मी दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि कॅमेरा एका ठिकाणी मी आता इथं स्टँडला लावला आहे आणि बाकीच्यासुद्धा तुम्हाला करताना आता इथं दिसतील. तत्पूर्वी म्हटलं तुमच्यासोबत काही गोष्टी अशा शेअर कराव्या की ज्या खरोखर गरजेच्या आहेत. आता ना मी मध्ये गावाला गेलेले तर सत्यजित इथं चार पाच दिवस एकटा होता आणि त्यावेळी ना त्याला काहीतरी म्हणजे असं एकाच डिशमध्ये म्हणजे सगळे मिळतील आपले हे असं काहीतरी करायचं होतं. मग मला त्यांनी विचारलं फोनवरून की मला असं असं म्हणजे दाल खिचडी वगैरे असं काहीतरी करायचं आहे तर कसं कसं करायचं हे सांग. मग तिथून मी ना फोनवरून सांगितलं त्या पद्धतीनं त्यांना ला म्हणजे ते सगळं कुकर वगैरे लावला, डाळ भात वगैरे सगळं ते मिक्स करून आणि छान असं म्हणजे ते शिट्ट्या वगैरे होईपर्यंत आम्ही फोनवर असंच कनेक्ट राहिलो आणि त्या पद्धतीनं ना खूप सुंदर असं त्यांना ते डाळ भाताची खिचडी तयार केलेली आणि मला खरंच खूप कौतुक वाटलं की का माहिती आहे, आपण जशा जशा ना मुलांना इन्स्ट्रक्शन्स देतो किंवा काही करतो ना, तर त्या पद्धतीनं मुलंसुद्धा इम्प्लिमेंट करत असतात. मग स्वयंपाकामध्ये तर का पाठीमागं राहा असं मला वाटतं. मग त्या दृष्टीनं मग मी सुद्धा आता विचार करायला लागले, मुलांना छोटे छोटे ज्या काही डिश असतील त्या अशा आपण शिकवाव्या की जेणेकरून आपण कधी कुठं गावाला वगैरे इकडं तिकडं जर गेलो आणि अडचणीच्या वेळी त्यांना ना स्वतःच्या हाताने स्वतः काहीतरी करून खायला ज्यावेळी म्हणजे वाटेल तर तेव्हा ते करून खातील. मॅगी वगैरे तर सगळेच करून खातात, तो पण ऑप्शन छानच आहे तसा. पण अगदी दाल खिचडी वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, वन पॉट मील, तर ह्या अशा पद्धतीच्या गोष्टीसुद्धा मुलांनी करून खायला पाहिजेत आणि ही खरं तर काळाचीच गरज आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर त्या त्या दृष्टीनं मी सुद्धा तुमच्याबरोबर काही रेसिपी अशा शेअर करीन, म्हणजे आता नेक्स्ट रेसिपीसुद्धा मी घेऊन येईन लवकरच. तुमच्यासोबत बोलत बोलतच माझ्या दोन भाकरी झाल्या, आता ही तिसरी भाकरीसुद्धा होत आहे. तर इकडच्या बाजूला मी ती छान अशी म्हणजे पचवून घेण्यासाठी किंवा फुगवण्यासाठी इकडचा गॅस स्टोवचा वापर कर करत आहे. आणि ह्या तीन गॅ तीन बर्नरच्या शेगडीचा मला खरोखर खूप उपयोग होतो आहे. ज्यावेळी असं भाकरी वगैरे करतोय तर मधल्या मधल्या गॅस स्टोववरती सुद्धा आपण दुसरं काहीतरी ठेवू शकतो. तर ही बघा माझी किती छान अशी भाकरी तयार झाली, मी दाखवली आहे सुद्धा तुम्हाला. तर तुम्हाला जर तुमच्या मुलांनासुद्धा अशा काही छोट्या छोट्या गोष्टी शिकवायच्या असतील तर भाकरी ही काही छोटी गोष्ट नाही आहे तसं बघितलं तर, कारण भाकरी शिकणं तसं खरंच खूप अवघड आहे. आणि जर आपण सवयीनं जर शिकत गेलो, सरावाने शिकत गेलो तर भाकरी खूप उत्तम प्रतीनं जमेल असं मला वाटतं. मला आठवतं हा व्हिडिओ करताना मी माझ्या म्हणजे सातवी आठवीला असेल तेव्हा मी ना चुलीवर भाकरी करायला शिकलेले. आणि म्हणजे आमच्याकडे त्यावेळी गॅस वगैरे होता, पण तेवढा गॅसचा वापर केला जात नव्हता, कारण आमच्या घरी आजी वगैरे त्यांना ते गॅसवर शिजवलेलं अन्न आवडायचं नाही. त्यामुळे माझी आई सगळा स्वयंपाक चुलीवर करायची आणि तेव्हा मी सुद्धा चुलीवर शिकले. पण आईच्या म्हणजे आई नसताना, आई गा गाव गावाला वगैरे गेली की आजी मला शिकवायची चुलीवर स्वयंपाक करायला. तर तेव्हापासूनच्या मला म म्हणजे थोड्या थोड्या भाकरी येत होत्या, एवढ्या जास्त जमत नव्हत्या, पण चुलीवरची जी शिकण्याची मजा आहे ना ती खूप वेगळी आहे. ते म्हणजे विस्तवावर भाकरी भाजणं वगैरे. हा भाकरीचा व्हिडिओ करताना ना त्या आठवणी मला झाल्या आणि म्हटलं चला तुमच्यासोबत बोलत बोलत ह्या आठवणीसुद्धा आपल्या शेअर करूया मस्त अशा. त्यामुळं अगदी मुलींना आपल्या पाचवी सहावी झाल्यानंतर सातवी आठ आठवीला गेल्यानंतरच त्यांना भाकरीही करायला शिकवली पाहिजे, कारण मलासुद्धा माझ्या आजीनंच शिकवली आहे. आईनं न शिकवता मला माझ्या आजीनं भाकरी करायला शिकवलेली आहे आणि आजीचीसुद्धा आठवण ही भाकरी करताना झाली. आणि मग असंच आई सुट्टीला गेली की मी असे माझे सगळे प्रयोग चालू असायचे आणि त्या कशातरी मोडक्या तोडक्या करपलेल्या वगैरे अशा भाकरी व्हायच्या, पण माझे वडील ते आनंदाने त्या भाकरी खायच्या, म्हणजे त्यांना खूप कौतुक वाटायचं, म्हणजे आपल्या मुलगीनं हे केले.
कुठल्या पण म्हणजे ना वडिलांना खूप कौतुक असतं बघा मुलींचं. तर मग सगळेजण माझी भावंडं वगैरे चिडवायची, कसल्या केल्यात काय केल्यात असं तसं, पण माझ्या वडिलांनी कधीच म्हणजे नावे नाही ठेवलं. भाकरी किती छान आणि टम्म फुगली आहे बघा. आणि एक तुमच्या गोष्ट लक्षात आली का बघा, मला ना भाकरी करताना माझ्या सगळ्या आई वडील आजी भावंड यांची सगळ्यांची आठवण झाली. म्हणजे भाकरी ही आपल्या कुटुंबाबरोबर किती जोडलेली असते याची खरोखर मला सुद्धा प्रचिती आली. आता ही शेवटची भाकरी झालेली आहे, थोडीशी छोटी आहे आकाराने, पण मी दाखवत आहे इथं. आपण गॅसवर डायरेक्ट न भाजता म्हणजे न पचवता आपण तव्यावरती सुद्धा अशा पद्धतीनं पचवू शकतो, फुगवू शकतो भाकरी. खूप छान बघा किती सुंदर अशी टम्म फुगली, एकदम हवा भरली आहे त्यामध्ये. तर अशा पद्धतीनं मी आता इथं पाच ते पाच झालेत भाकरी माझ्या, तर पाच भाकरी तयार करून झालेल्या आहेत. आणि खूप सुंदर असा हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि त्याबरोबर माझ्या काही लहानपणीच्या आठवणी, मी जेव्हा भाकरी शिकले ना तर त्यावेळचा मला तो काळ आठवला आणि मी तुमच्यासोबत सुद्धा काही गोष्टी शेअर केल्या. आणि माझ्या आठवणीसुद्धा तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्ही कशा भाकरी शिकलात ते सुद्धा मला सांगू शकता. जर कोण मुली वगैरे पाहत असतील तर त्यांनीसुद्धा त्यांचा अनुभव शेअर करावा, किंवा ज्या गृहिणी बघत असतील त्यांनी तुम्ही कशा भाकरी शिकलात तर आणि कुणी तुम्हाला शिकवली. माझं कसं मला माझ्या आजीनं भाकरी शिकवली हे मी तुम्हाला सांगितले, तसं तुम्ही कोणाकडून भाकरी शिकला हे सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. अशा सुंदर आपल्या छान छान भाकरी तयार झालेल्या आहेत बघा, किती छान आणि मस्त झालेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि मस्त मस्त अशा ह्या भाकरीसुद्धा तुम्हाला कशा वाटल्या, तुम्हाला करायला आवडतात का भाकरी हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका छानशा अशाच चांगल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.